नमस्कार मंडळी, तुम्ही पोह्यांची रेसिपी भरपूर खाल्ली असेल, म्हणजे रोजचे जे पोहे असतात ते तर पोहे खाल्लेच असणार, इंदोरी पोहे खाल्ले असणार, दडपे पोहे खाल्ले असणार, दही पोहे खाल्ले असणार. तर आज मी तुम्हाला नागपूरची फेमस tariwale pohe बनवून दाखवणार आहे. आणि हे पोहे तुम्ही एकदा खाल्लात तर बाकी कोणतेच पोहे तुम्हाला आठवणीत राहणार नाहीत, म्हणजे लक्षातच राहणार नाहीत. तर इथे मी पोह्याची तरी बनवण्यासाठी काळे चणे पन्नास ग्राम भिजत ठेवलेले होते सात ते आठ तास. आणि भिजत ठेवताना अर्धा चमचा ह्याच्यामध्ये खाण्याचा सोडा वापरायचा आहे पाण्यामध्ये, बरं का. पाण्यामध्ये खाण्याचा सोडा टाकून ह्या काळ्या चण्यांना भिजवल्यावर चणे एकदम सॉफ्ट होतात, म्हणजे जास्त कडकपणा येत नाही ह्याच्यामध्ये, एकदम फुगतात सुद्धा आणि सॉफ्ट सुद्धा होतात. आता ह्या चण्यामधलं आपल्याला पाणी वेगळं करून टाकायचं आहे आणि ह्या चण्यांना स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. काळ्या चण्यामधलं पाणी वेगळं करून घेतलं की ह्याला संपूर्ण आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे, संपूर्ण असं कुकरमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी टाकायचं आहे, कारण की हेच पाणी आपण तरीसाठी वापरणार आहोत. हे कमीत कमी दोन कप पाणी वापरलेलं आहे, आणखीन इथे दीड कप पाणी वापरायचं आहे, म्हणजे साडेतीन कप ह्याच्यामध्ये मी पाणी वापरलेलं आहे. आणि माझ्याकडून मंडळी तुम्हाला एक महत्त्वाची टीप देतो, काळे चणे कधीही कुकरला शिजवत असाल तर ह्याच्यामध्ये मीठ वापरायचं नाही. मीठ वापरलं की काळ्या चण्यांना थोडासा कडकपणा येतो, चांगले शिजत नाही, म्हणून मीठ वापरू नका अगोदर. आता कुकरचं ढाकण लावायचं आहे आणि कमीत कमी सहा शिट्ट्या मंद आचेवर काढून घ्यायच्या आहेत. कुकरला शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इथे आपण मसाला बनवून घेऊ. तर एका मोठ्याशा वाटीमध्ये पोहे खायच्या चमच्याने पाव चमचा हळद घ्यायचा आहे, जास्त पिवळा करायचा नाही मसाला आपल्याला. एक चमचा काश्मीरी लाल तिखट आहे, लाल तिखट नाही ती जास्त तिखट नसते, म्हणजेच की ह्याचा रंग चांगला येतो म्हणून काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे. तुम्ही वाटलंच तर रेग्युलर तिखट जे वापरतात तिखटवालं तो अर्धा चमचा वापरू शकता. दोन चमचे धने पावडर घ्यायचे आहेत, आलं लसणाची पेस्ट एक चमचा. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि एकदम पातळ असा घोळ करून घ्यायचा आहे, गुळगुळीत घोळ करायचा आहे, म्हणजेच की ह्याच्यामध्ये गाठी राहायला नाही पाहिजेत मसाल्याचा, चांगला एकदम गुळगुळीत घोळ करून घ्यायचा आहे. काश्मीरी लाल तिखट ह्यासाठी वापरली तरीचा रंग एकदम लाल यायला पाहिजे, म्हणून इथे मी कलरवाली काश्मीरी लाल तिखट वापरलेली आहे. अशा पद्धतीचा आपल्याला घोळ बनवून घ्यायचा आहे, अशी पूर्वतयारी करून घ्यायची आहे. आता याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवतो. आता पोह्याची तरी बनवायला कढाईमध्ये आपल्याला तीन ते चार मोठ्या पळ्या तेल पाहिजे, म्हणजेच की पोहे खायच्या चमच्याने आठ ते नऊ चमचे तेल आहे. तुम्ही वाटलंच तर तेलचं प्रमाण कमी वापरू शकता, पण हे tariwale pohe खाताना तेलाचं प्रमाण जरा जास्तच वापरायचं आहे, तेव्हा चव येते तरीला. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चटकायला लागली की याच्यामध्ये दहा ते बारा काळी मिरी टाकायची आहे, सोबतच चार लवंग, दोन लहान तुकडे दालचिनी आणि चार इलायची घ्यायचे आहेत, सोबतच तेजपत्ता. आता थोडा वेळ ह्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे खडे मसाल्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे आणि थोडासा चांगला फ्लेवर यायला पाहिजे, म्हणजे सुगंध दरवळायला लागल्यावर पुढची प्रोसेस करायची आहे. असं चांगल्या प्रकारे सुगंध दरवळायला लागला की यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग टाकायची आहे. आणि इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, एकदम बारीक कापून घ्यायचे आहेत आणि सोबतच अर्धा चमचा खसखस टाकायची आहे. आता कांद्याला आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, म्हणजेच की मस्त तांबूस रंग होईपर्यंत गॅसला मंद आचेवर ठेवून परतून घ्यायचा आहे.
एक ते दीड मिनिटापर्यंत असं कांद्याला परतून घेतलं की यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, पण तोडून टाकायचा आहे. तोडून टाकल्याने फ्लेवर चांगला येतो तरीचा, म्हणून तोडून टाका कढीपत्ता. आणि सोबतच तीन ते चार हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घ्यायच्या आहेत. आता ह्या सोबतच आपल्याला अर्धा चमचा बेसन सुद्धा वापरायचा आहे, ह्यापेक्षा जास्त बेसन वापरायचं नाही. आता बेसन काय वापरलेलं आहे तरी आपली पाण्यासारखी होणार, पाणी पकडून राहायला पाहिजे म्हणून बेसन वापरायचं आहे. आणि खसखस वापरल्यामुळे टेक्स्चर चांगला येतो या तरीचा, म्हणून खसखस ही वापरणं महत्त्वाचं आहे. तर मंडळी दोन ते तीन मिनिटापर्यंत कांद्याला परतून घेतलं की कांद्याला मस्त असा तांबूस रंग आलेला आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला बनवून ठेवलेला घोळ ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि चांगल्या प्रकारे दोन मिनिटापर्यंत ह्यांना परतून घ्यायचा आहे. गॅसला मंदच ठेवायचा बरं का, गॅसला अजिबात मध्यम किंवा फास्ट करायचा नाही, मंद आचेवर त्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मंडळी पाहू शकता या मसाल्याला घट्टपणा आलेला आहे. बेसन वापरल्यामुळे मसाल्याला घट्टपणा येतो आणि मस्त याला तेल सुटलेलं आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला टमाटर वापरायचं आहे आणि टमाटरला जास्त वेळ शिजवायचं नाही, फक्त एकाच मिनिटात आपल्याला परतून घ्यायचं आहे या मसाल्यामध्ये आणि चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता फक्त एकच मिनिट आपल्याला टमाट्याला या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. ॲक्च्युली बघायला गेलं तर टमाटर शेवटी वापरतात नाश्ता सेंटरवाले, पण मी थोडंसं टमाटरला भाजून घेत आहे, थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत मसाल्यामध्ये परतून घेत आहे. तुम्ही वाटलंच तर शेवटी वापरलं तरी चालेल किंवा तुम्हाला टमाटे नाही वापरायचे असेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर मंडळी इथे कुकर सुद्धा चांगल्या प्रकारे थंड झालेला आहे. चणे बरोबर शिजले आहेत की नाही आपल्याला बघायचं आहे, झाकण काढायचं आहे आणि चेक करायचं आहे एकदा. पाहू शकता मंडळी एकदम ह्याला भेगा पडलेल्या आहेत. अशा भेगा पडल्या असेल तर समजून जावा चणे चांगल्या प्रकारे व्यवस्थित शिजलेले आहेत. तरी सुद्धा मी तुम्हाला एक चेक करून दाखवतो. पाहू शकता का मस्त मॅश होत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला चणे शिजवून घ्यायचे आहे मीठ न वापरता. तर मंडळी तुम्हाला टमाटरचं प्रमाण मी सांगितलंच नाही. दोन कांदे घेतले असाल तर तुम्ही तीन टमाटर वापरू शकता. इथे मी तीन टमाटर वापरलेले आहेत दोन कांद्यासाठी. आणि टमाटरला आपल्याला जाडसरच कापून घ्यायचं, जास्त बारीक कापायचं नाही. असं एकाच मिनिटापर्यंत परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला आता शिजवून घेतलेले चणे पाण्यासोबतच टाकायचे आहे. संपूर्ण चणे या कढाईमध्ये काढून घ्यायचा आहे. आता चांगल्या प्रकारे पुन्हा काही सेकंद आपल्याला चमचा चालवून घ्यायचा आहे. आता इथे काही आणखीन फ्लेवरफुल मसाले वापरू, दोन किंवा तीनच वापरायचे आहेत. असं काही सेकंद चमचा चालवून चांगल्या प्रकारे चणे या मसाल्यामध्ये एकजीव झाले की यामध्ये आपल्याला अर्धा ते एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे. सोबतच एक चमचा लाल तिखट, हे तिखटवालं लाल तिखट आहे बरं का, सुरुवातीला टाकलेलं होतं ते काश्मीरी लाल तिखट होतं. आणि मीठ थोडं जपूनच वापरायचं आहे, अगोदरच आपण टमाटर शिजवताना मीठ टाकलं होतं. तरीमध्ये थोडीशी चव बॅलन्स राहण्यासाठी इथे आपल्याला अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे किंवा तुम्ही आमचूर पावडर वापरलं तरी चालेल किंवा कोकमचा रस वापरलं तरीही चालेल. आता सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे या तरीमध्ये एकजीव करायचा आहे. पुन्हा एकदा ह्या तरीची तुम्ही टेस्ट बघा, कोणते मसाले कमी जास्त असतील तर तुम्ही ते मसाले वापरू शकता. असं चांगल्या प्रकारे एकजीव झालं की आता झाकण लावायचं आहे, गॅसला मंद करायचं आहे, सात ते आठ मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे.
सात ते आठ मिनिटं झाले, झाकण काढायचं. हा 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 मंडळी, काय घमघमाट सुटलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याच्यावरून आपल्याला थोडीशी कसुरी मेथी टाकायची आहे. फ्लेवर चांगला येतो कसुरी मेथीने. आणि शेवटी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे, म्हणजे पूर्णपणे आपली प्रोसेस झालेली आहे तरीची. आणि थंड झाली की ह्याला मस्त अशी तरी सुटते. आता झाकण लावून ठेवायचं आहे बाजूला. तर मंडळी, इथे मी पोहे बनवण्यासाठी असं चाळणीमध्ये जाड पोहे घेतलेले आहेत आणि खालती भांडं घेतलेलं आहे. एक कप पोह्याच्या प्रमाणामध्ये घेतलेले आहेत. असं चांगल्या प्रकारे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत पोहे. म्हणजे असं धुवून घेतलं की पोहे चांगल्या प्रकारे नरम सुद्धा होतात आणि पाणी खालतून निघून जातं. तुम्ही वाटलं तर नळाखाली सुद्धा धुवून घेतलं तरी चालेल. दोन ते तीन वेळा मी अगोदर पोह्याला स्वच्छ धुवून घेतो आणि ह्याला थोडंसं मोकळ्या हवेमध्ये सोडतो, म्हणजेच की पोहे थोडेसे कोरडे होतील आणि मोकळे मोकळे सुद्धा होणार. तर मंडळी, आपण पाहू शकता पाच मिनिटानंतर पोहे मस्त मोकळे झालेले आहेत आणि एकदम मऊ झालेले आहेत. असं चाळणीमध्येच पोह्याला धुवून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं, एक्स्ट्रा पाणी निघून जातं, अजिबात ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहत नाही आणि पोहे मस्त मऊ मोकळे मोकळे होतात. भरपूर जण काय करतात, पोहे पाण्यामध्येच भिजत ठेवतात, त्याच्याने पोह्याचा लगदा होतो आणि मोकळे सुद्धा होत नाहीत पोहे. चला तर मंडळी, फटाफट आता आपण पोहे बनवायला घेऊ. तर मंडळी, इथे पोहे बनवण्यासाठी मी पॅन मध्ये पोहे खायच्या चमच्याने चार ते पाच चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की याच्यामध्ये अर्धा ते एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चटकायला लागली की दोन मिरच्या टाकायच्या आहेत बारीक कापून. सोबतच एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापलेला घ्यायचा आहे आणि शेवटी थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर कांद्याला आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजेच की हलकेसे ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे कांदे, ह्याचा कच्चेपणा फक्त निघून जायला पाहिजे. हलकासा तांबूस रंग आलेला आहे कांद्याला. ह्या स्टेजपर्यंतच आपल्याला कांदे परतून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाणे दोन चमचे, फुटाणे दोन चमचे. आता कांद्याबरोबर ह्याला पण एकाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. फुटाणे आणि शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा एखादा जिन्नस कमी जास्त असेल तरी काही हरकत नाही. तर मंडळी, शेंगदाणे आणि फुटाणे कांद्याबरोबर एक ते दोन मिनिटापर्यंत परतून घेतले की शेंगदाण्यामध्ये चांगला कुरकुरीतपणा येतो, शिवाय फुटाण्यामध्येही चांगला कुरकुरीतपणा येतो. आता याच्यामध्ये आपल्याला भिजवून ठेवलेले पोहे संपूर्ण याच्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि सोबतच अर्धा ते पाव चमचा हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता दोन ते तीन मिनिटापर्यंत यांना परतून सुद्धा घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे. तुम्ही तुमच्या घरी पोहे कशा पद्धतीने बनवता मला प्लीज तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटायला पाहिजे. आणि रेसिपी जरा तरी आवडली असेल तर मंडळी एक लाईक तर नक्की द्या. मंडळी, दोन ते तीन मिनिटापर्यंत मस्तपैकी असं परतून घेतलेले आहे आणि पोहे पूर्णपणे तयार झालेले आहेत. या पोह्यामध्ये मी कमी मसाले वापरलेले आहे. का माहिती आहे काय? कारण की आपण नागपुरी तरी बनवलेले आहे. तरी आणि पोहे या दोघांचा इतका बेस्ट कॉम्बिनेशन आहे, चव एकदम बॅलन्स मध्ये लागणार, म्हणून ह्या पोह्यामध्ये मी कमी मसाले वापरून हे झटपट पोहे बनवलेले आहेत. तुमचे पोहे थोडेसे कडक वाटत असतील, मऊ मोकळेपणा आला नसेल पोह्यामध्ये तर थोडंसं पाणी शिपडून झाकण लावून एकाच मिनिटापर्यंत ह्याला वाफवून घ्या, म्हणजे एकदम पोहे नरम होतील. अशा प्रकारे पोहे तयार झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि वरतून असं कोथिंबीर पसरवायची आहे आणि शेवटची वेळ चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला आता सर्विंग प्लेटमध्ये तरी पोहे सर्व करून दाखवतो. तर मंडळी, पोह्याचे तुम्ही भरपूर प्रकार खाल्ले असतील किंवा बनवले असतील, एकदा अशा प्रकारचे नागपूरचे झणझणीत tariwale pohe बनवून पहा. इतकी तोंडाला भारी चव येते मंडळी, नुसत्या वासाने दोन प्लेट तरी पोहे तुम्ही नक्की खाणार, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. मस्त अशी नागपुरी तरी बनवायची आणि ह्या पोह्यावर टाकायची आणि खाऊन बघा एकदा. खरं सांगतो मंडळी, इतके कौतुक करतील घरचे तुम्हाला आणि नाश्त्याला रोजच तुम्हाला हे बनवायला लावतील. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.